सन 1982 साली कुली चित्रपटाच्या शूटिंगदरम्यान Amitabh Bachchan यांच्यासोबत नेमकं काय घडलं हेच आपण या आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. ही घटना घडली होती बंगळुरूतील मिनर्वा मिल्स येथे. त्या दिवशी कुली चित्रपटातील एक महत्त्वाचा ॲक्शन सीन शूट होत होता. या सीनमध्ये Amitabh Bachchan एका खलनायकाशी झटापट करताना मागे ठेवलेल्या टेबलवर पडणार होते. ही झडपड नियंत्रित आणि नियोजित होती. यासाठी टेबल हलकं ठेवण्याचं आधीच ठरवण्यात आलं होतं, जेणेकरून धोका टळेल. डायरेक्टरने ॲक्शन म्हटल्यावर खलनायकाने Amitabh Bachchan यांना ढकलण्याचा प्रयत्न केला, पण त्या क्षणी एक चूक झाली. खलनायकाचा पाय थोडासा घसरला आणि ढकलण्याऐवजी त्यांचा पंच थेट अमिताभ यांच्या पोटावर बसला. यामुळे अमिताभ यांचा तोल गेला आणि ते चुकून लोखंडी टेबलवर आदळले. टेबल हलके असण्याऐवजी खूपच मजबूत लोखंडी होते, त्यामुळे अमिताभ यांच्या पोटाला जोरदार मार बसला. डॉक्टरांच्या तपासणीत असे निष्पन्न झाले की अंतर्गत रक्तस्राव, स्प्लीन प्लीहा फुटणे, रक्तदाब झपाट्याने कमी होणे. Amitabh Bachchan यांना तात्काळ व्हिक्टोरिया हॉस्पिटल, बंगळुरू येथे दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर होती. ते कोमात गेले होते. काही काळ श्वासोच्छ्वास अत्यंत मंद झाला होता. यामुळे त्यांच्या मृत्यूची अफवा पसरली. या घटनेची बातमी क्षणात देशभर पसरली. चित्रपटगृह बंद ठेवण्यात आली. चाहते रुग्णालयाबाहेर जमले. देवळे, मशिदी, चर्चमध्ये प्रार्थना सुरू झाली. डॉक्टरांनी तातडीने स्प्लीन काढण्यासाठी शस्त्रक्रिया केली. रक्त चढवण्यात आलं. अनेक तासांच्या प्रयत्नानंतर Amitabh Bachchan यांची प्रकृती हळूहळू स्थिर झाली. या घटनेनंतर Amitabh Bachchan यांनी अनेक वेळा सांगितले, त्या दिवशी मला आयुष्याची खरी किंमत कळाली. ही घटना आजही भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वात गंभीर अपघातांपैकी एक मानली जाते. सन 1982मध्ये कुली चित्रपटाच्या सेटवर घडलेली ही घटना फक्त एक अपघात नव्हता, ती होती एका महानायकाच्या आयुष्यातील नवीन वळण देणारी घटना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.